नर्मदे हर, जय श्रीराम. कश्यप ऋषींनी ज्या ठिकाणी तपश्चर्या केली ते हे ठिकाण. या ठिकाणी कश्यप ऋषींनी तपश्चर्या केली त्यावेळेपासून ह्या ठिकाणी बुडबुडे निघतात. त्यामुळे ह्या कुंडाला बुलबुला म्हणजेच बुडबुडा कुंड असे म्हणतात. ह्या ठिकाणी सतत असे बुडबुडे निघत असतात. पाण्याला ज्याप्रमाणे उकळी फुटते त्याप्रमाणे ह्या ठिकाणी बुडबुडे निघत आहेत. उकळी फुटल्यासारखे बुडबुडे निघत आहेत. नर्मदे हर, जय श्रीराम. कश्यप ऋषींनी स्थापन केलेले शिवलिंग. ह्या ठिकाणी कश्यप ऋषींचा एकमेव आश्रम आहे.